फर्स्ट ऑफ ऑल थँक यू टू गिव्ह मी सच अ गुड चान्स गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना गुरु पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा एज अ स्टुडंट ऑफ वी आय पी आय एम ग्लॅड टू फे से अ फ्यू वर्ड्स अबाउट सर अँड होल क्लास एज अ स्टुडंट ऑफ वी आय पी I feel very grateful and lucky that I got such an excellent mentor and guide like Santosh Sonone, Sir, as he is the symbol of patience and hard work, because it takes a lot of efforts to, uh, and he gives attention to each towards each and every student, so that he tries to attempt his or her goal. Because I have seen the previous results and all of us, that is the means uh, it gives us about means all the things which sir gave to all that students which previously gave the exams. So I thank so much to us sir and all the non-teaching staff of VIP really the I means the MCq practice as we know that our exam is mcq oriented a lot of MCq practice is required and hence I know that sir takes a lot of MCq practice and not only mcqs but there are of quality MCQs and variety of mcqs so thank you so much sir again uh, talking about sir the best thing that I likes about sir is that he revises all the concepts the next day which he teaches us in the previous class so that it is a double revision for us and so that we try our best to solve more and more questions and more and more question practice because we know that our exam is based on that only. So, thank you, sir, for taking the regular test and uh, thank you so much. अरते मंततना, असाध्य ते sadhya karita सायासा, असाध्य ते साध्य करिता सायासा, कारन अभ्यासा तुकाहने. अनि हाँ सेंटेंस अमला पट्पून नेनारे फक्ता सहरत. ते हमें, thank you so much, sir. अगेन जे नॉन टीचिंग स्टाफ आहे क्लासचं एन्व्हायरमेंट पण खूप मॅटर करतं की जे स्टुडंट आहे ते क्लासशी कसे इंटरॅक्ट करतात तर त्यामुळे बाकीचे पण जे सर आहेत आपले मॅम असतील सर असतील प्रेम सर असतील हे सगळे म्हणजे यांनी हे जे एन्व्हायरमेंट क्लास थी, ते प्रॉपरली करून ठेवलं आहे ज्यामुळे होतं काय की ज्यावेळेस स्टुडंट फर्स्ट टाईम ज्यावेळेस क्लासमध्ये येतो तर त्याचं कोणी ओळखीचं नसतं आणि त्याला क्लासशी इंटरॅक्ट होण्यामध्ये सगळ्यात पहिले सरच्या पण आधी यांचं महत्त्व आहे त्यामुळे आणि पुन्हा एक की जे डी पी पी सर आम्हाला प्रोवाईड करतात खूप सारे क्वेश्चन्स असतात आणि सर इतके क्वेश्चन म्हणजे प्रॅक्टिस करून घेतात की रनिंग चॅप्टर जो आहे तो आपला तेव्हाच परफेक्ट होऊन जातो की आपल्याला टेस्टची प्रॅक्टिस करण्यात पण खूप इझी होतं अगेन की जे आ, हे बाकीचे जर मॉड्युल्स झाले तर क्लासचे मॉड्यूल्स पण खूप छान आहेत आणि त्यात पण क्वालिटी एमसीक्यूज क्यूज आहे त्यामुळे एकदम स्टुडंट्सला पण इझी होतात त्यामुळे अगेन थँक्यू सो मच सर